तर अशा प्रकारे मित्रांनो या प्राणी संग्रहालयामध्ये आलोय आपण. राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्यजीवन संशोधन, पुणे जिल्हा महानगरपालिका. रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण कात्रजमध्ये प्राणी संग्रहालय पाहायला आलोय बरं का. तर कात्रजमध्ये दूध डेअरी आहे प्रसिद्ध, त्या दूध डेअरी शेजारी प्राणी संग्रहालय आहे. तर सुंदर असं आपण प्राणी पाहणार आहे मित्रांनो. प्रत्येक जो आपल्याला म्हणजे आता जो कधी जवळून पाहिला नाही प्राणी, तो प्राणी पाहणार आहे आपण. तर तुम्हा सर्वांना प्रेक्षक मायबापांना सुंदर असं प्राणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला पाहूया, चला पाहूया. प्राणी संग्रहालयामध्ये आतमध्ये आलो आणि पहिल्यांदा अगदी सापाचं दर्शन झालं बरं का मित्रांनो. काय असो, तर ह्याच्यात हे साप आहे जे मित्रांनो धामण जातीचा साप आहे बरं का. हो का, पूर्ण इथं इटूळ घालून बसली तरी चांगल्या 5-25 धामणीत धामण.
पांढरे खाली कोणाची त्यांची
केवढं आहे आजगर. हा तर चला तिकडं मोठं आजगर पाहिलं आणि आता थोडस छोटस बारकं आजगर पाहूया बरं का. तर इथं गोनस आहे, हो इथं फरड आहे आणि ती मगर आहे. तर नागासारखी दिसणारी ही धुळनागिन मित्रांनो अतिशय गरीब आणि चपळ आणि विषारी बिनविषारी असते बरं का. तर ती गेली कुठं दिसना इथं, ती काय कातीन टाकली हो का ही. तर तिने आत्ताच नवीनच कातीन टाकली, तिला धुळनागिन म्हणायचं बरं का. तर धुळनागिनीच्या शेजारी मित्रांनो हा तस्कर जातीचा साप अतिशय आणि गरीब आणि बिनविषारी जातीचा साप बरं का हा तस्कर. ह्याच्या शेजारी आता हा चापडा.
अयो.
आणि तो बारका बारका काय
आता मित्रांनो हा जी थांबाय 2 मिनिटं, हा चापडा जी जातीचा साप आहे शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त दिसत नाही मित्रांनो, कवचित कुठंतरी झाडावर असतो बरं का.
ते बारका
चापडा जातीचा हा हिरवा साप आणि नेहमी झाडावर असतोय, खाली जमिनीवर जास्त करून नाही राहत. तर आपण साप पाहिलं आणि आता पाण्यातला प्राणी म्हणजे मगर,
वर वर सुसर आहे, सुसर.
सुसर.
हा प्रकार काय कपडो की.
सुसर. तर हे कासव. तर पुढं आल्यानंतर मित्रांनो नाग. हो का?
नागच आहे ना.
नाही नाही तसं काही केलं तर ती फडा काढतोय बा.
ते नाही काय करणार नाही, त्यांना माहिती आहे बाबा.
करायला फस करायला काय.
तर प्राणी संग्रहालयामध्ये मित्रांनो सुंदर असं नाग घेऊन आपले भीमराव वगैरे. भीमराव कसं काय, बरं आहे का? जय महाकाल, जय महाकाल.
अंगात
ओके, जय महाकाल. रामकृष्ण हरी महाराज.
चरणाव आणि मोर चिकट थोडा हा अंगात असा दिलाय.
<laughs>
चांगला दिसतोय.
तर कसं वाटतं मित्रांनो, हातात मी साप धरलाय आणि या प्राणी संग्रहालयात मित्रांनो जितका आनंद घेता येईल एवढा आनंद घेतला पाहिजे. आणि कधी जरी आपल्या प्रेक्षक मायबापांनी आणि सर्व सर्वसामान्य माणसांनी कात्रजमध्ये येऊन या प्राणी संग्रहालयाचा आनंद नक्की घ्या बरं का. तर आम्ही सुंदर असा फोटोशूट काढला आणि चला पुढे आपल्याला प्राणी पाहिजे. तर हो का अशा प्रकारे जवळून आजगर पाहायला भेटलं मित्रांनो. हो का, ही आजगर बरं का, आणि शांत असते ती माणसाळली तर त्यामुळं काय आज जास्त हालचाल करीत नाही. तर आता आपण जे पाहिलं त्याच्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली बरं का आपल्या या वारकऱ्यांनी.
आम्ही काय केलं बरं का, आता इकडून आहे ना सरपटणारे प्राणी बघितले आणि आता इकडं उडणारे पक्षी वगैरे बघायला जाणार आहे थोड्याच वेळात. तर थोडा विश्रांती घेतोय, त्याच्यामुळं आता आम्ही बसलेलो आहे. तर जाणारच आहे आता.
चला. फुल पिसारा फुलावलाय का. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
वर चढ, वर चढ.
आयो
बंद करेल हा, कमी करेल ती.
नाही कमी कर.
हे काय मोर,
लांडोर आणि मोर आहे ते इथं.
हा लांडोर आणि मोर.
पण कसा पिसारा फुलावला.
बिबटी आहे.
नाही वाघ.
वाघ यो वाघ.
बाबा, ह्यो वाघ आहे. कसा येतो या?
ये ये. बघ कोण कसा करतो.
अयो ये ए वाघा.
अय
होय.
ए बिबट्या. ए,
वाघी नाही बरं का.
व्यायाम करतोय तो.
वॉकिंग.
गप.
<laughs> वाघीण आहे वाघीण.
होय गे.
गेला लागा गावतात.
नाही लागा, वाघ नाही ती बाबा, पण नाही लागा तुला पोटात काय नाही, पोटात काय नाही लागा.
कोणाची बायको वाघ नाही रे. येलेली आहे, येलेली. येलेली.
घालतेत की मटण आणून त्यांनी.
आला तो.
लगा परत माघारी आला.
खाली करा, हात हात खाली करा. ये.
तो मस्त म्हणत असेल ह्याच्यातला कांचा कांचा कावरो एका घासात मुरगळील, पण काय माझी अक्कल गेली
I
<laughs>
म्हणून म्हणत असेल. वाघ.
हे वर उडीच मारता येत नाही रे.
नाही नाही वाघाला हे नाही उडी जास्त मारता येत.
हे बिथाड कसलंय त्याच्या.
हो हो, इकडे बघ. होय वाघ दादा.
अरे वाघ आहे वाघ.
होय.
तर आपण तो कोणचा खडा वाघ का कोणचा वाघ मागचा पाहिला, बेंगाल वाघ पाहिला.
बंगाल बंगाल.
आणि आता इथं
आता पांढरा वाघ पाहतो इथं बसेल.
पांढरा वाघ बसलाय बरं का इथं, निवांत झोपलाय.
त्याला मोकळा सोडा भाऊ, तुमची काय ताप आहे तुकतुक करायची.
<laughs> हे पांडू पांडू.
पण तसंच आहे अरे त्याला कडनी खालची की.
तर दोन वाघ बघितलं बरं का, एक पिवळा आणि एक पांढरा. आणि हा दगडाचा गुहा आहे, त्या गुहात शिरली तर ही आपली वारकरी मंडळी. हा अयो हा
अरे किल्ला आहे किल्ला, किल्ल्यातनं बाहेर चाललोय.
हो का इथं आता गाव आहे मित्रांनो, तो लांब गेलाय, म्हशीसारखं दिसतो बरं का. तरी हरिण बर का, जवळून पाहिलं हरिण.
नाही लागा.
तिकडं हरणाचा कळप आहे.
खायला नाही बाबा, भरपूर खायला नाही त्यांना, लय ठेवली तर बाबा.
नीलगाय.
नीलगाय, हा गाय हे गाय.
गवत खाती वाटत.
हा, खायली.
हे बिनशिंगाचे हरण आहे सांबर. हा सांबार म्हणायचे याला.
याला शिंग नाही.
अय्यो.
अरे.
बेकार आहे का हे?
हा.
ह्या ठिकाणी हत्ती आहे बरं का. हत्ती आता आंघोळ चाललंय, त्याचं आंघोळ करायचं, सोंडीत पाणी घेऊन. हो का आता
हो.
त्यात माणसं येत का आत.
पण मग हे कुठे आहे?
सिंह बसलाय मित्रांनो पलीकडे तोंड करून बरं का, कारण की तो रुसलाय त्यामुळं बसलाय, निवांत बसलाय लाकडावा.
तोंड काय
लांडग्या
लांडगी नाही, लांडगी नाही.
किती जणांची बकरी खाली आज? गाडी कोपऱ्या लांडग्याची.
तर मित्रांनो पंढरीची पांडुरंगाची वारी आम्ही चालताना आता पुण्यात पालखीचा मुक्काम आहे. आपल्या महाराजांचा आणि माऊलींचा सुद्धा आजच्या दिवस मुक्काम होता, म्हणून आम्ही हे कात्रजमध्ये प्राणी संग्रहालयात म्हणजे प्राणी संग्रहालयाला भेट देण्यासाठी आलो. तर ही मुढाळकराची गँग समधी आम्ही 40 रुपये तिकीट काढून हे प्राणी संग्रहालय पाहायला आलो. तर इकडं सुंदर असे प्राणी पाहिलं आणि आता शेवट 2 प्राणी राहिले ते तुम्हाला इथून पुढं गेल्यावर दाखवतो. तर ह्याच्या अगोदर आपण तुम्हाला एक म्हणजे दावण्याचा प्रयत्न करतो की बाबा ह्या आपल्या वारकऱ्यांना हे प्राणी संग्रहालय पाहून कसं वाटलं त्यांना विचारूया डायरेक्ट. तर चला पाहूया ह्यांना कसं काय वाटलं ते बरं का. अक्षय भाऊ कसं वाटलं तुला प्राणी पाहून?
एक नंबर वाटलं, मस्त, एकदम छान.
हा ना. गजा भाऊ छान. सोमा भाऊ, भीमराव
अति उत्कृष्ट हे असं बघण्यासारखं ठिकाण आहे हे. आजगर बघितला आम्ही, वाघ बघितला, पांढरा वाघ बघितला, सिंह बघितला, हत्ती बघितला आणि आनंद चांगला भेटला आम्हाला.
गावरान वाघ पण बघितलं.
बर
आणि आता फक्त हे बघायचं राहिले, झिरप बघायचं राहिले.
बर.
छान वाटलं आम्हाला.
इकडं भाऊ तुम्हाला कसं काय वाटलं?
एकदम भारी, एकदम भारी.
भारी. ओके. मल्हारी भारी. आप्पा
आपण कधी वाघ बघितला नव्हता, ती वाघ बघायला भेटला आपल्याला पालखीचा आल्यामुळं चांगलं मस्त आनंद वाटला.
बर. हा हा हा. म्हणजे महाराजांच्या आशीर्वादामुळं व तुम्हाला वाघ बाया पाहायला भेटला.
हा, महाराजांच्या आशीर्वादामुळे बघायला गेला.
बर. सिद्धनाथ महाराज तुम्हाला कसं काय वाटलं?
एकदम भारी. सगळ्या प्रकारचं प्राणी बघायला भेटलं इथं, त्याच्यामुळं काय नाही अडचण, मस्त आहे उलट, एकदम भारी.
हा हा. बर. बाबू तात्या कसं काय वाटलं?
बर.
भारी वाटलं का?
मस्त, एकदम छान.
छान ना. ह्याच्या आधी कधी वाघ पाहिला होता का जवळ?
पाहिलाच नव्हता.
मगर, आजगर, नाग पाहिला होता का?
मग काय नव्हतं पाहिलं, काय नाही पाहिलं. नाही ना.
नाही पाहिला. बरं ठीक आहे. इकडं महाराज तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटतंय.
तुम्ही हरिण पाहिली होती का?
तर मित्रांनो यांना मी प्रश्न विचारला, हे हसण्याचं कारण असं आहे की आमच्या गावाला हरणीचं कळप ती कळपच आहेत.
आमच्या डोंगरात मरणाची हरिण आहे.
महाराज तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय सुंदर.
सुंदर वाटलं ना? तर अशा प्रकारे मित्रांनो यांनी मत मांडलं आणि सुंदर असं प्राणी संग्रहालय पाहिलं. आणि जे आपण शूटिंग केलंय तेव्हा काय इथं पुणे महानगरपालिकेच्या शेजारी. आणि शेवट आपला महाराज राहिले हिरामन महाराज.
अहो एकच नंबर वाटलं.
कसं वाटलं? एकच नंबर. मगर पाहिली होती का?
मगर नव्हती पाहिली.
मोर पाहिला होता का पिसारा फुलल्याला पाहिला होता?
मोर पाहिला होता, पाहिला
बरं, आजगर, दामन आणि ते सरपटणारे प्राणी कुठलं कुठलं पाहिलं होतं?
आज घर पाहिलं होतं, दामन पाहिली होती. हा
तिकडं पलीकडं हरणाला गाजर खाण्यासाठी टाकतात बरं का. हा, हे बेकर येत.
बेकर नाही तर हरलीच आहे, बेकारच आहे, बेकार. वाट लागली.
पूर्ण प्राणी संग्रहालय मित्रांनो, प्राणी पाहिलं आणि आता आपण परत रिटर्न निघालोय. ते दोन प्राणी राहिलेले पाहणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही गाडी सुद्धा असते बरं का, तिकीट भरून फिरण्यासाठी. पण शक्यतो पायाने फिरून पाहण्यात आणि त्या गाडीत फिरून पाहण्यात त्यात आनंद म्हणजे पायाने फिरूनच पाहण्यात बरं का मित्रांनो. पायी चालून जो आनंद भेटतो तो गाडीत आनंद भेटत नाही. आणि गाडीत कुणी फिरावं ते तुम्हाला सांगायची गरज नाही. शबास
जोरात चढतोय राव.
शबास. तर मित्रांनो ह्याला सांबर म्हणतात बरं का, आम्ही तर म्हणतो. तुम्हाला जर ह्याचं नाव माहिती असेल तर नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. हरणीसारखं
हे हरी
अरे नाही लागा. आर ह्य ह्य ह्य
टिपक्या टिपक्या कसे चुन्याच्या मारली काय काय?
नाही त्यांचं ते जातच ती. ह्य ह्य काय ह्याला नाव, ह्याला ह्याला काय म्हणते तर?
हे मोठं काय आहे?
अरे तेच मला कळाना, ते तुला विचारतोय मी.
ते काय म्हणते
पडेल शिंगू
केवढा गोळका या
आर ह्याला काय
काय रे?
अरे काय रे हे टिपक्या टिपक्या
अरे हे मला वाटते हरणातलं टॉपचं मॉडेल आहे.
आर ह्याला शिंगाच नाही बाबा.
दुसरं मॉडेल.
हा, ते सेकंड टॉप तिकडं बघितलं आपण.
काय काय शिंगाच नाही एक पण.
हे हरणातलं टॉप मॉडेल आहे का?
हा, हे टॉप वाटतंय टॉपच.
तर आपण चित्ता पाहण्यासाठी आलोय आणि चित्तावर झाडावर जाऊन झोपलाय बरं का.
आणि एकच पाखरू आहे मध्ये परदेशावधी.
मी त्या दिवशी टरका झोपलो तसा झोपलाय तो. तो तर खाल्ला की मी असा करायचो तसंच करताय ते.
तिकडं चल की बाय.
अरे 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 अरे
नाही बाबा, एवढ्या लांब.
तर मित्रांनो, हे प्राणी संग्रहालयाचा पूर्णपणे नकाशा इथं दावलेला आहे बरं का. तर ह्यातलं आपण सर्व पाहिले. तर हा अशा प्रकारे नकाशा आहे आणि ज्या ह्या नकाशामध्ये दिसतंय ते पूर्णपणे सर्व आहे बरं का. तर प्राणी बघण्यासाठी मित्रांनो सर्वांच्या अगदी म्हणजे पुणे सिटीमधली लोक येत तिथं. आणि आता आपण गेट जवळ आलोया, तर इथं थांबणार आहे मित्रांनो. तर सुंदर असे आता दोघं तिघ जण पाठीमागे राहिली तर ती येत तिथं याच. महाराज आता चलायचं डळायचं आपण. धन्यवाद मानता काय?
धन्यवाद. आता लय मस्त फिरलो बिरलो आता.
वाटलं मस्त आता.
आता आपण जायचं आपल्या दिंडी.
चला.
दिंडीला जायचं, आपला प्रवास करायचा, पंढरपूरला जायचंय.
आणि ह्याच्यात सगळी सेफ्टी आहे मित्रांनो, पोलीस सेवा, आर्मी सेवा बाहेर.
मस्त फिरून आलो.
चला साहेब.
चला, नमस्कार साहेब.
ओके.
आता प्राणी संग्रहालय बघून आलो. ते स्टँड वरती आहे कर्जतच्या कात्रजच्या. आता इथून जाणार आहे मुक्कामावर आणि तिथं प्राणी संग्रहालयामध्ये प्राणी चांगलं म्हणजे जे बघण्यात नाही तर ते प्राणी इथं तिथं अवश्य प्रेक्षकांनी भेट द्यावी आणि प्राणी बघावे.
आणि
धन्यवाद.
आता पुणे तिथे काय ऊन असं म्हणते ते मित्रांनो, कितपत खरं आहे ते कमेंटमध्ये सांगा बरं का. तर ही 5-6 मजली बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगवर सुरूचं झाड आहे जवळजवळ 100-150 फुटाचं. तर मला सांगा त्याची मुळं नेमकी गेली असतील कुठं?